चार झाला सगळे कामं मलाच करायचं. आता जाऊ बाईकडे जा रानातले करा घरचे झाले. आता काय तुझ्या नशिबातच काम आहेत ग.
अय, कम बडबड करती आणि ते अंगात काय घातलं एवढं गार लागत का
काय नाही फक्त मरायचीच बाकी राहिले.
काय मारायला काय झालं आता तुला
हा हा तुमचा भाऊ आणि ती लाणी तुमची ती लाडाची काय ती आपल्या घरातली ती देवराणी माझी गेली तिकडे माहेराला जाऊन बसली. काम करते कोण मी? जाऊ बाई बसल्यात रानात जाऊन. घरचे रेट थापान परत रानात जा. निरोप आलाय. घरी ये बर का रानात ये सवे.
हाय ते नवीन नवीन आहे फिरून दे त्यांना
हा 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 हा. तुमचा भाऊ तर काही कामच करीत नाही. त्याच्या नावावर घरबार करून द्या. आपण जाऊ रोडवर.
मग आता भाऊ येते हो लहान त्या-
घ्या ना डोक्यावर. जावा बघा तेव्हा काय तो बड्डे करीत असतो. महिना झाला का बड्डे दोन महिने झाले लग्नाला का बड्डे काय चाललंय त्यांचं?
आपल्या टायमाला नव्हतं ते आता चालू झालंय
अहो म्हातारी बितारी दिसतो काय आपण? काय अठरा शतकातले का सोळाव्या?
म्हाता- अरे नाही म्हातारी पण त्या टायमाला नव्हतं ना
अहो गप्पा गावातल्या बायांवर कशी नजर पडती? अयो भारी दिसते हा. अयो भारी दिसते हा. चौकात बसून मग ते बरं जमतं. सगळं कळतं मला तुम्ही काय करता बाहेर जाऊन.
काही नको उग आरोप जोडी जाऊ माझे
हा, आरोप जोडी जाऊ मला माहीत नाही. हा ती लहान आला आणि सगळ्यांना जे असतं ना ते बोलून घ्या. मला माहीत नाही मी एकटी काम करणारच नाही कोणतं.
तू ना डोक नको खाऊ माझं मला हा.
तुम्ही नका सांगू. त्या अण्णांना काही काम नव्हतं तुमच्यासाठी सगळं आयतं बांधून ठेवलंय. त्यांनाही काही नव्हतं लेकांना काही नॅट नको.
मग तू का म्हणून एवढं डोक खाती?
काय माणूस आहे बाई ऐकून पण घ्यायला तयार नाही म्हणूनच हे सगळे बोलून जातात मला घरात. काहीच नाही पडलेलं आहे माणसाला गेला लगेच तोंडवर घेऊन. बायको मेली का जगली का आजारी काय नको विचारायला. मर फक्त तू काम करू करू.
काय झालं ग? का भाऊजीच नावाने बडबड करू राहिली?
काय नाही लय काळजी घेतेत ना मला लय जीव लावतेत मला.
हा.
प्रेम प्रेम पडतंय बाहेर.
मग आहेच भाऊजी कोणाचे? लावते जीव तुला ते.
हा ना.
मग?
हा तुम्हाला काय वाटणार आहे?
हम्म. तू ही आली माझ्यावरच.
अहो जाऊ द्या ताई. तुम्हाला एक माहिती का?
काय
तिला आणि किती दिवस झाले जाऊन बसली आली का भामटी? यायचं नाव तरी घ्याय ना का?
हा बाया.
तुम्ही काय म्हणेनात गप्पा.
अगं मी तुला हेच म्हणणार होते किती दिवस झाले जाऊन बसले तिकडं अजून यायचा पत्ता नाही.
हा मग डोक्यावर घेतली सगळ्यांनी तुम्ही ना आपण त्याच्यामुळे त्या जाऊ दे बाई नवीन आहे नवीन आहे नवीन आहे. आता घ्या जड जातंय रानाचे काम करायचे
अगं तुला सांगते रानातले काम करायचे म्हणले का तिच्या अंगाला काटा येतो ती लगेच म्हणते मला इकडं जायचं तिकडं जायचं.
आज संध्याकाळी येणार आहे ना तिचा झटकाच काढू. चला मी सांगते तुम्हाला काय करायचं. आपण काय करायचं काम तसेच ठेवायचे आणि दुखायचं नाटक करायचं. ती आली का सगळी कामं तिच्याकडून करून घ्यायची तिच्याकडून आणि तिच्या नवऱ्याकडून.
आणि दोघे आणि ऐक ना एक काम करू तू म्हणा तू आजारी आहे.
मी म्हणते आजारी आहे मी.
आणि मी म्हणाल मला जायचंय कुठं पंढरपूरला हा
हा हा चला चल बरं झालं.
रानातलं उरकून येऊ एकदा आ.
शेपू वाळून गेला तुझं लक्ष नाही तिचं लक्ष नाही हा?
हा मी काय करते घराकडे लक्ष देते इथं नाही. माझ्या माहेराला मी शेवटची कधी गेले ते मला माहित नाही. तुम्ही मलाच सांगा मलाच रागवा सगळे मिळून तो नवऱ्याला इथे बोलून गेला आणि तुम्ही बोला.
अगं बाई जरा कंट्रोल कर ना बाई अगं तू माहेराला गेली का ते तुला लक्षात नाही आणि मी काय रोजच माहेरी जाते काय हा अगं मी तर आज आणि तुझा नाही आहे ना आता माझा काय लय नीट आहे काय हा मला तर मग आता शहरात जाऊन बसल्या सारी जबाबदारी दिली माझ्यावर टाकून हा?
हं. तुम्ही नका सांगू नवराच नीट नाही माझा. तुमचा बसला तिकडे शहराकडे जाऊन तुम्ही नका सांगू तुमच्या नवऱ्याचं कौतुक. हा. पण बघितलं का आता बघा कशी नटून थटून येईन नवीन साडी घेऊन येईन हा अगं बाई बाई बघा कसं मुरडत येईन आपल्याकडं
आणि कौतुक आणि कौतुक आणखी तिचंच ऐकून घ्या.
आणि माहेराचंच कौतुक आणि ते नवरा येडा पार बाई बायकोचा बैल झालाय बाई म्हणली ना जायचंय आपल्याला इकडं इकडे जायचंय बड्डे लग्न आहे निघालाच वराडावानी माग माग
हा. अगं. मी भाऊजीला किती वेळ सांगते तुम्ही असं नका करू तिला नीट समजून सांगा जरा कामाचं शिकवा पण भाऊजी भाऊजी तिच्या मागात लोंडा गोळीतोय तिच्या मागात लोंडा गोळीतोय.
हा. हा काम करायचं काही नको याला काम नाही करायचे याला आहे ना फक्त हा.
हा जस काय भाऊजीला वाटतं मला बायको जस का दुनियाच्या रीतच भेटली हा.
काय भेटली काय नो
राहते का जाती भाऊजी बी असं तिच्या माग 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 बैल बनून झालाय बैल
जावा बघा आता. हा आणि आपल्या नवऱ्यांना सांगायला गेलं काय नाही लहान आहे जाऊ दे आत्ताच लग्न झालंय आमचे जसे लग्नच नाही झाले आम्ही यांचा हात धरून माग आलोय
हम्म. हा हा. अगं. तुला सांगते तुझ्या भाऊजींना मी फोन केला होता म्हणलं किती दिवस झाले तुम्ही तिकडे गेले मला कुठे जायला भेटत नाही काही नाही दोन चार दिवस या कुठतरी जाऊ तुम्हाला म्हणता जाऊ त्या दोन्हीकडे कोण लक्ष देईल घराकडे कोण लक्ष देईल शेताकडे कोण लक्ष देईल हा पाहिलं का?
हा. हम्म हा तुम्ही द्या म्हणा यांना दुसऱ्यांच्या बाया बघता बघताच टाइम भेटा ना
हा त्यांना दोन्ही सुनांचीच काळजी
हो ताई माझ्याकडे एक आयडिया आहे ती आली ना तुम्ही म्हणायचो तू बाई बस बाजूला आपण काय करू ऋतूकडून काम करून घ्यायचो ऋतू आपली हा पम्याची ऋतू हा नाव पण बघा ना ऋतू ऋतल्यावानी तशी पण ऋतूच राहिली आपल्या घरात येऊन
काय हा. हा हा नाही नाही तुला सांगू का त्या काय म्हणतात ते ऋतुमानानुसार ऋतू बदलत असते
ती रोजच बदलते सेकंदा सेकंदाला आणि नवऱ्यासमोर एक आपल्या समोर एक तिच्याकडून आज असे काम करून घेऊ ना असं येईन ना आता मुरडत येईन साडी घेऊन येईन येते ते चारशे पाचशे रोजचे प- प- बोळे घालून आणि आपल्यावरच दाखवती बघा मला कसं घेतलं थांबा येईनच आता
हम्म. हा. बोळे घेऊन हा अगं तुला सांगू का भाऊजींनी लय डोक्यावर बसून ठेवली खरं म्हणजे हा म्हणून ते डोक्यावर बस हा.
हम्म. आपल्या नवऱ्याला अक्कल आहे का मी सकाळीच म्हणलं माझ्या नवऱ्याला अहो असं असं आहे लहान भाऊ आहे हे यांच्या बापाला खरं काही काम नव्हतं हो.
हा
सगळं करून ठेवलं शेती बेती घरदार त्यांनी यांच्यासाठी कष्टाला काही ठेवलं नाही ना हा त्यांनाच खरं काही काम नाही पोरांना कधी ना रग नाही लागून दिली हा.
आता तू पोरांच्या बापांवर कशाला जाऊ राहिली? जाऊन दे बापाच तसंच असत
काय नाही बाप तसा असतो मला तर लय हो.
झाला तिचा तर
ऋतू आली ऋतू आली
आली? आली बाई हा तुला सांगते मला लहान आहे जाऊ इतकी चांगली भेटली बाई इतकं काम करती.
हा ना हो किती काम करते ती.
लय काम करते बाई ती गेली ना गावाला
काय करताय अयो तू आली बाय बाई मला तर करमतच नव्हतं बाई तू आली तर
अगं बाई आली का तू? बाई अन- अगं तुला सांगते तू नव्हती तर माझा हात मोडला आणि झाला होता या पाय एवढं सगळं पडलं मी तिला तेच म्हणत होते हिचं कंबर मोडलं पाय हाय का बाई.
हा. अयो. अयो लय दुखतंय बाई साडी घेतली काय तुला
अगं बाया दुखू राहिलंय
हा माझ्या मम्मीने घेतली ना
लय हा ना राखेत बुडून आणला काय बोळा
अगं बाया
नाही दुकानातून हम्म.
मग? हा का असं काय घेतला
मला आवडला होता म्हणून घेतला
गळ्यातला नवरा कुठे गेला
अगं पण चांगला दिसू राहिला
अरे
बाई बघितलं का गळ्यात पण नाही घातलं पोरीनी
नाही घातलं होतं पण ते रस्त्याने येताना तुटलं हा नाही
लग्नात बुंदी खाल्ली असेल ना बांधून आणली का
पाहिलं का आता हाय का हा घरी जावा याचं काही नाही तुला ना
हा पोटभर खाऊन आली असेल.
नाही ती पुरली नव्हती ना मग नाही आणली
पाहिलं का पुरले तुला खायला पुरली का
हा.
हा मग थोडी थोडी खाल्ली मला जास्त गोड आवडत नाही ना तसं तसं पण जास्त गोड खाल्लं काय झालं
अयो ताई अयो अयो
अगं तिचं दुखू राहिलं बाई कंबर लय दुखत आहे तिचं
ऐ.
पण आत
कंबर एक काम कर तू आहे ना घरी जाऊन झोप अगं मी बरं तू बरं तू मी आणि ऋतू आहे ना
आह. नाही मी इथंच आराम करते मी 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 इथंच आराम हा कर हा
पण ताई तुम्ही तर आत्ता चांगल्या घेत
एवढं काढून घेते
नाही मग
होत्या
अगं तिचं सकाळपासून दुखत होतं पण म्हणली ताई तुम्ही एकट्या आहे, चला मी करू लागते.
अगं तू नव्हती म्हणून मी करत होते कर हा. कर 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 अह, कर हा
घे इळ धर काढ बरं जरा आवर
हा करते पण माझी नवीन साडी
हा काय नाही होत कर कर.
काय नाही होत आपण दुसरी नवीन आणू आवर आम्ही नाही का चांगल्या साड्या आम्ही घातलेल्या आहे बस
आपल्याला काय कमी आहे? हा तो अनावरा जागीरदार आहे घेईन तुला साडी
घाल आवर आवर आणि हात उचल बरं का लवकर लवकर काम कर दिवस जायची वेळ आलाय पार हा अयो
हो ताई हा
नाही का काय झालं
माझं लय हात दुखू राहिलं बाई
अ, तुमचा पण हात दुखू राहिला का
हा ना बाई
हा
बरं ताई मग तुम्ही पण आराम करा मी घेते
हा घे एवढं करू.
हा या तुम्ही बाम करती ती ऋतू लय चांगली आहे आपली तशी लय वळणबाज पोरगी आहे.
हा हा येते बाई. हा बाया खरंच मी तर म्हणा लय बाई मला तर लय जाव चांगली भेटली बाई खरंच हा हा बाई खरंच ना लय कामाची बाई अगं
बहीणच आहे बहिणी बहिणीच आहेत आपण
हा बसा तुम्ही मी करते
हम्म. कर कर नीट कर आणि ऐक ना ते जाऊ दे ते नंतर करता येईल तेवढं शेळ्यांना आणि गुरांना चारा काढ बरं हा हा जा.
तेवढा हा ते आता वरडायला लागतील नाही ते त्यांचा टाइम झाल्यावर हा
जा बरं उठ पटकन
बरं हा चारा का?
लवकर लवकर कर हा. हा
हा काढ नीट काढ हा ऋतू येतो का
अ, येत नाही पण बघते काढून
नाही येतं येतं तिला येतं तिला मग काढ काढ लवकर काढ आवर जनावर ओरडते तिकडं
अगं, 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 अगं. हा नीट काढ बरोबर काढ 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 अयो
काढ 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 अयो लय हात दुखतो गो
हा तोड तोड नीट तोड काय तोडी ती एक काम नीट आहे ना एक सांगितलेलं
हा ताई मी कधी काम नाही केलं ना त्यामुळं
हा नवऱ्याने लाल डोक्यावर चढवली ना नीट का एक धोरणात काम नाही करीत कधी
हा हा
एवढं एवढं केलं कसं व्हायचं अजून एवढा चारा तोडायचा आहे कधी व्हायचं ते असं हळूहळू काम करशील तर कसं होईल
मी घेते ताई बरोबर तुम्ही जा घरी आराम करा.
हा कर कर नाही नाही आम्ही बघतो ना तू कसं करते काम काही चुकलं तर सांगायला नको का
तुला सो हा चुकलं तुला सोबत मी बसतो तुला आवर लवकर लवकर हा तू गपगतील काम करू दे बोलायचं नातात नकलो तिला.
तुम्ही गप्पा बसा.
नीट तोड का ताई आता जेवण पण नाही केलं आपण आपण दोघी जाऊन जेवण पण करू ही चारा घेऊन येईन मागून चला.
ए मी काय म्हणते ऐक ना ऐक ना अगं ऋतू आहे ना ती वांग्याची भाजी लय भारी करते आज ऋतूच्या हातची वांग्याची भाजी खाऊ ना आपण हा
हा. हा हा खाऊ ना आपण आता केलेलं आहे ना ते करू हे आता चारा बिरा टाकीन गोटा बिटा झाडीन वैरण काढीन चला ना.
ए, जाऊन दे जाऊन दे सकाळचं नको आता तिला करायला लावून आपण.
चला चला. गप तेवढं बाद झाला बाद झाला चल तेवढं घेऊन चल उचल.
चल मग वांग्याची भाजी करा तुझ्या हातची वांग्याची भाजी खायची मला चल.
ते विडा घ्या.
हा चल मस्त वांग्याची भाजी आणि भाकरी कर आणि हिरवी मिरची ठ्याचा कर हा?
हा चल लय झाला आम्ही तोडला नीट घे पडतोय चला.
मस्त खाऊ सगळे मिळून ते वांगे बी तोडून आणायला सांगायची का तिला वांगे
चला नको नको चला उपकार केले हा
हा चला बाई लय झालं
अजून तर लय काम करून घ्यायचे चल हो ताई आपण तर झाडलोट केली तिला हा
मग आ- एक काम कर हे उचल आणि टाक तिथं हा धर.
तिथं कचरा नेऊन टाकू खालचा उच उचला उचला पटकन ती यायच्या आधी परत म्हणत
थांब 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 थांब, थांब या, बसाल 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 चल चल ते ते टाकून हळूच पडशील या इथे ते टाकून मी तिला सांगते झाडून घे म्हणून बस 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 बस.
पसरा पसरा पसरून घ्या पसरून घ्या
चल तेच होते अगं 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 हळूच हळू.
अरे
बस इथे जरा
आय कंबर दुखतंय ग बाई हा.
आबा माझा लय हात दुखू राहिला ग मान बी दुखायला लागला
आता ते गुरु आता उशिरा येते ना ठेव तिथं बैलगाडीत चारा घे
हा. तेच आणि ऐक ना ते बघ त्या तिथे पडलेलं तेवढं घे आणि एवढं झाडून घे पटकन आता जनावर येतील बांधावं लागन आवर पटकन
झाडून घे.
अहो ताई मी जेवले.
हा मला माहिती तुला जेवण पोटभर करून आली बुंदीन ते खाल्लंय जा हा, जा झाडून घे
आम्हाला माहिती आ मग तुला काय भूक लागते का दिवस दिवसभर भूक नाही लागत तुला मग आम्हाला माहिती आवर पटकन जनावर येतील आणि मी काय म्हणते अं, चाल ना मला
हा म्हणा झाड
एवढं झाड पटकन सगळं आ तेवढं जा- चारा टाक आणि ना तेवढं झालं का पाणी पाच पारे जनावरांना आल्याबरोबर
अयो झाड ग हा झाड झाड
चांगलं झाड जरा
नीट अंगा उडताय
हा आ ते भाऊजीला पटत नाही बरं का घाण कोणते भाऊजी बडबड करतील आम्हालाच चांगलं खरडून झाड जरा
ताई मला लय भूक लागली आपण जेवण करून येऊ चला मी करीन काम हा, मला माहिती तू जेवण करून आली कर
आज जेवण करायचं का तुला आणि चाल मग हा नाही, आ,
पण मी
नाही नाही हा.
तू बुंदे बिंदे कोणाला म्हणले नाही का आता आम्हाला माहिती आहे आता तुझं काही नाही टेन्शन तू आता एवढं करून घे
पण ती काल खाल्ली होती ना.
आवर लवकर
सकाळपासून सगळं काम मलाच करायला लावून राहिले. एक तर मी कितकं पण थकले मला किती पण भूक लागलेली आहे. हा नवरा बी कुठं जाऊन बसला काय माहिती माझा नवरा. आता मला इथं राहावशीच नाही वाटत आहे. चालले मी पण इथून. मी बी राहणार नाही आता इथं.
अय कुठं चालली
तिचा नवरा आला
कुठे चालली म्हणजे? सगळं आल्यापासून मी काही खाल्लेलं नाही पिल्लेलं नाही. मला नुसतं आल्यापासून काम करायला लावून राहिले. तुम्हाला काय वाटतं का? कुठे गेलेत तुम्ही?
मग त्यात काय झालं थोडंफार करायचं ना मदत करू लागायची.
थोडंफार.
मग
हो मी खाल्लेलं नाही सकाळपासून. ही नवी साडी बदलली सुद्धा नाही. किती खराब झाली. माझ्या मम्मीने किती प्रेमाने घेतली मला ही साडी. सगळी खराब झाली.
काहीतरी सांगू राहिली
भांडण करून राहिली सांगून नाही राहिली दिसत नाही का कशी हात करून बोलू राहिली खाली वाका.
हा बाया काय भांडू राहिली बघ ना ती.
काय बडबड करू राहिली काय माहिती आता.
काय हो तुम्हाला पण माझी काही काळजी नाही. कुठे जाऊन बसले होते? किती काम करून घेतलं बरं त्या मोठ्या ताईनी लहान ताईनी माझ्याकडून. खाऊ पण द्यायना नाही मला कुठं जाऊ पण द्यायना नाही का? कपडे पण बदलू द्यायना नाही. सगळी साडी खराब झाली माझी. माझ्या मम्मीने गेली चांगली.
अरे मग साडी घेता येईल ना मग त्याच्यात काय एवढं का लगेच घर सोडून जायचं असतं काय?
मग काय करू? मला नाही राहायचं इथं. तर नुसतं माझ्याकडून राब राब राबून घेऊन स्वतः मग नाटकं करता इथं बसा तिथं बसता सगळं काम मला करायला लावता.
बरं जाऊ दे काय होतं एखाद दिवशी केलं काय होतं कमी नाही राहायचं तुला?
काय जाऊ दे मला नाही राहायचं इथं. नाही राहायचं ना पण.
मी इथं का टोचत का तुला?
हा टोचतं मला इथं.
उलट बोलती.
<laughs> तुम्ही पण तसेच आहे.
त्याच्या म्हणजे नवर सांग तुला ऐकतेच नाही काय?
ते माझ्याकडून काम करून घेते आणि तुम्ही मला मारते. मी आता माझ्या घरी जाणार नाही राहणार इथं
अय घरी जाणं म्हणजे अय अरे थांब अय, मग जेवायची वांदी होती ना
अहो भाऊजी काय झालं
काय झालं कोण रडती?
काय मग ती म्हणली मग तुम्ही नुसतं काम करून घेताय म्हणून.
आता बाई काय काम केलं आम्ही? हा
हा?
त्यांचा हात दुखत होता माझं कंबर दुखत होत फक्त आम्ही सगळं केलं होतं घासबीस काढून ठेवला होता फक्त त्यांना म्हण- तिला म्हणलं झाडून घे बाकी काय नाही सांगितलं तिला आम्ही.
अयो हा. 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 काय आणि ते बी एवढं झाडाला लावलं हे बघ ते अजून पडलेलं आहे तसंच झाडलं सुद्धा नाही तिने.
हा
हा आणि जनावराला चारा तर आम्ही कापून ठेवला होता. आणि ते बी माझ मग?
हा ना पण तुम्ही मारायला नव्हतं पाहिजे.
हा, वहिनी ती म्हणली मला सकाळ धरून जेवण सगळं करून नाही दिलं तिने म्हणून
हा. नाही तीच म्हणली मी जेवून आले बुंदी खाऊन आले आम्ही काहीच नाही म्हणलो म्हणलो का?
हा. मग? आम्ही तर म्हणलो ते
अहो, ताई सांगा ना
बो- अहो, वहिनी.
अगं मग मी म्हणते आम्ही तर म्हणलो जेवण बिवण कर साडी किती चांगली घालून आली तर तुम्ही असं घरच्या लक्ष्मीला मारायला नव्हतं
हा कौतुक केलं.
ऐका.
पाहिजे.
बुंदी खायला काय तिच्या आईचा धाव आता काय? तिच्या आईला भेटायला गेली ती फक्त.
ती तर म्हणली इथं बुंदी खाल्ली तुम्हाला आणणार होतो पण राहिली नाही म्हणे.
ती तर म्हणली हा हा बघा ती काय करती बघा.
हा ना असं बायकोवर हात नाही उचलायचे कधी मारायचं नाही असं.
हा, आम्हाला काळजी म्हणून नाहीतर
मग करायला ती अजून ती नवीन आहे तिला कळत नाही एवढं
हा.
जा ना जा ना
हा दादाला
आता जा ना.
हा जा जा
सांगतो नाही नाही तर सांग काय नाही नाही सांगतो
जा. पा ती काय रुसून कुठे गेली पा
नाही ते कशी होती आयडिया मग
अरे नको
लय भारी
नाही हो मी नाही राहणार आता इथं.
हा, हाय का नाही हुशार मी
मला नका सांगू
तू
हा
तुम्ही मला लय मारलं.
मी हुशार आहे मी
अरे पण
हा.
तू नाही
जाऊ दे ना आता मी चुकून मारला
अडाणी बापडान मला बस.
आ हा हा हा.
काय
काय मारलं असं म्हणजे असं कुठं असतं का?
बाई. काय
अरे पण तू
तुम्ही तुम्ही
चाललं का अजून
अ, तू
काय ऐकून पण घेत नाही लगेच हात उचलता असं कुठं वागत असता का?
अगं पण तू गेल्यानंतर माय भाकऱ्या पाण्याची
बोलू राहिली चला आपण
हा पाय ना आता.
कशी कशी करू
आग लावायची थोडीफार
आहे ना ताईन त्या दोन दोन महिने आहे तुम्हाला घालतीन त्या तुम्हाला मी जाते
अजून लावायचीच का तुझं काय पोट भराय ना का?
त्या फक्त जीव घालतीन ग तू नको ना जाऊ यार.
हा? ती म्हणते वहिनी आहे ना जीव घालायला
मग तुम्हाला हे आधी कळलं पाहिजे होतं ना हात उचलायच्या आधी.
हायला का आता
बरं चुकलं माझं सॉरी माफ कर.
काही सॉरी नाही आता मी चालले माझ्या मम्मीकडे
मग नको हे असं नको करू ना.
भाऊजी पाय ना.
नाही नाही मला
ही इतकी झापी आहे कशी गोड गोड
हा आणि
खूप वाईट वाटलंय मला खूप
लावून बोलू राहिली
आणि आपले
लागलं
एवढं बरोबर
भाऊजी पाय ना सॉरी सॉरी म्हणून राहिले पाय
पण तुम्ही किती जोरात मारलं मला
चला
ना. चल बर
एकूण एक बायको आहे माझी
असं होणार नाही
मग काय लोकांना चार चार बायका राहते
चल बर थांब थांब मला उठून दे आ.
बरं आहे चुकलं माझं माफ कर मला अरे जाऊ दे झालं चुकून आता एवढे.
जा आता कशाला माफ कर बीप कर म्हणजे किती लागलं
हा? काय सांगत होती भाऊजींना हा तुझ्याकडून काम करून घेतलं हे केलं जीव नाही घातलं काय नाही घातलं काही खोटं बोलते का फक्त काय घास उचलला नीट पण आणला झाडायला लावलं
हो तिकडं. हा हा. आणि बाई
घास उचलला का
हा कोणी काढला आम्हीच काढला होता थोडासा काढायचा राहिला होता.
खोटं बोलताय मी काढला होता.
काय नाही खोटं बोलत हा
अगं आम्ही तर तुला म्हणलो जेवण कर ते साडी बदल हा.
तू हा म्हणली कोणती खाऊन आले?
हा तू काम केलं आम्ही काय काम नाही केलं का आम्ही काय गोटे खेळत होतो काय हा
बुंदी तर काल खाल्ली होती मी
काय नाही काय नाही जेवून आली नको थोबाडीतून उचकू काही पण
मग? आणि नवऱ्याला एकटी दोन सांगू राहिली
मी काहीच खाल्लेलं नाही मी नुसतं
हा
आम-
बघितलं सकाळी
ह्यो नवरा तुम्ही पण तिचीच बाजू घ्या आमचं काहीच नाही आम्ही तुम्हाला
हा कोण नाही ऐकत आता आमचं
नाही, ठीक आहे मी जाते घर सोडून
अय, अरे नको कशाला उगाच ऐका वहिनी तुम्हाला ना तुम्हाला मा नाही नाही तुम्हाला माझ्या संसाराच बघवत नाही आता ती निघून गेल्यावर मग काय तुमच्या जीवर तुकडे बसून खाऊ कमी
आमचं काहीच नाही पडलं
बाय बाय आता आम्ही काय बोललो का तरी आम्ही तर तिच्याच बाजून बोलू राहिलो ना चांगलं
हा मग मग काय नाही नाही मग तुम्ही कशाला काय बोलायचं तिला आत्ता बोलायची काय गरज होती मग गेली बिली मग निघून
बाई खरं
किती पितवलं
हा
खऱ्याची दुनियाच नाही राहिली बाई
किती
हा
खऱ्या दुनियाच नाही हा
पितवलंय भाऊजींना
किती बितवलं म्हणजे मै बायको आहे ती
आणि आमच्याबद्दल काही बोललेलं चालेल तुम्हाला मग तुम्ही कसं आम्हाला मला म्हणले तिला म्हणले माझ्या बायकोला तुम्ही असं बोलले तसं
तुमच्याबद्दल कुठं काय बोलली ती
हा.
बोलले अहो आम्ही काहीच बोललो नाही तिला ब्रश शब्दाने बोललो
मग काम तर करून घेतलं ना तिच्याकडून
ठीक आहे ना घरचंच काम आहे टोचलं का
नाही
हा म्हणजे
आणि आम्ही नाही तीच म्हणली ताई द्या मी ते झाडून काढते जनावरांना पाणी दाखवते हा
जा जा
हा
आम्ही काय म्हणलो
जा जा.
नाही ती ती निघून जर गेली ना मग तुमच्या मी दा- दादाला तुमच्या
बाई
हा हा, निघा निघा.
तिकडे फोन करून सांगन मी दादाला मोठ्या दादाला मी आता ए जाऊ नको ए.
बाई खरंच खरंच खऱ्याची दुनिया नाही राहिली बाई आता हा पाहिलं ना बाई काय सांगू तुला आता खरंच बाई माझ्या तर कोणाला काळजीच नाही बाई तू एक सोडून
अय ऋतू ए अरे नको जाऊ ना. अरे नको असं नको करू ए. अगं तुझ्याशिवाय मला कोण आहे अगं नको जाऊ ना ऐक ना अरे आई माय
आई राहा तुमच्या
आ, चालली चालली
आई पण आ- अगं पण नको अगं ही माय कामाची
बहिणींसोबतच मला
ए ऋतू ऐक ना बाई अगं ऋतू ऐक ना हा बाई आम्ही काय केलं तुला आम्हालाच बोलू राहिले तुझा नवरा नुसता आ, थांब ना अगं थांब ना आम्ही काय म्हणते ऐकता खरी तू.
बॅग तरी दे. अय अगं जाऊ नको ना ऐक ना ए, अगं नको तुझ्या पाय पडतो मी ऐक ना अरे अरे मग अरे ऐक ना मला करमायची नाही रे बिना नाही बरं मी म्हणतो ना चुकलं माझं नको जाऊ ऐक ना ऐक ना बरं ते अरे माझ्या कामाची बॅग बी घेऊन चालली तू
काय हो पाय कशाला पडत्या? करमायचं नाही मग मारायच्या आधी विचार करायचा ना. आणि तुमच्या त्या ताईंचा काय तुमची कायची माय ना द्यायला ती
हा, मग तुझ्या आहे ना तुझ्या पाया पडतोय ऐक ना ए, जाऊ ना पाय जाऊ नको ए.
काय पाया पडता मला कशाला पापणी खाणार पडत
अगं ऐक ना ए. अरे मग नको वांदे करू राव ऐक ना तू थांब ना राव मग अरे माझ्या भाकरी तुकड्याचे वांदे होते.
कसले वांदे तरी.
असं गाव रांगड साऱ्याला घाई असं गाव रांगड साऱ्याला घाई. एक निवडून आला तो सरपंच झालाई पडणाऱ्याच्या जीवाची झाली लाही लाही. झाली लाही लाही. झाली.